सहकार बऱ्याच दिवसापासून, जवळजवळ 2 महिन्यापासून आदिवासी सहकारी साखर कारखान्या संदर्भात बरीचशी ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये उलटसुलट चर्चा होती आणि काल त्या चर्चेला पूर्ण विराम मिळाला.
Rupees 315 received on PhonePe.
काल त्या चर्चेला पूर्ण विराम मिळाला आणि या महाराष्ट्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाच्या वतीने जे सहकार खात्याचे मंत्री आहेत आदरणीय बाबासाहेब पाटील यांच्याकडनं आदिवासी सहकारी साखर कारखान्यावर जे प्रशासक म्हणून 2 महिन्यापूर्वी यांची नियुक्ती झाली होती प्रशासक म्हणून, तर त्या नियुक्तीला शासनाने स्टे दिला आणि प्रशासक मंडळ जे आहे ते रद्द करून पूर्ववत जे संचालक मंडळ आहे त्याला पूर्ण 5 वर्षाची मुभा या सरकारकडनं मिळालेली आहे. याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणामध्ये चुकीच्या लोकांच्या हातामध्ये कारभार होता आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने या सगळ्या गोष्टी केल्या आणि त्याचं भुर्दंड हे या नवीन संचालक मंडळाला भरावं लागलं. कारखाना हा आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, हा आदरणीय लोकनेते माणिकराव दादा आणि या जिल्ह्याचे नेते आदरणीय सुरभसिंग नाईक साहेब या दोघांनी मिळून हा कारखाना शेतकरी बांधवांसाठी उभा केला आणि गेल्या अनेक वर्षापासून या कारखान्याचं चेअरमनपद सध्याचे आमदार यांच्याकडं होतं आणि त्यांनी जवळजवळ 20 वर्ष हा कारखाना चालवला आणि कारखाना चालवत असताना मग हा कारखाना भाडेतत्वाने द्यायची वेळ का आली हे उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे होतं. 15 वर्षाचा करार, कुठल्याही गोष्टीचं तारतम्य नसताना सगळे नियमावली धाब्यावर बसवून यांनी हा कारखाना जो व्यापारी आहे द्वारकाधीश कारखान्याचा सावंत म्हणून त्याला हा कारखाना दिला आणि तोही कमी दरामध्ये. त्यावेळेस चोपडा कारखाना हा सुद्धा लिलावात निघाला, भाडेतत्वाने निघाला आणि तो कारखाना 117 रुपये प्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी त्या स्थानिक कारखान्याच्या चोपडा कारखान्याच्या मंडळाला तो कारखाना देणार असं त्या टेंडरमध्ये नमूद झालं. पण नवापूरच्या आदिवासी सहकारी साखर कारखान्याला त्याच धर्तीवर फक्त 112 रुपये टनामागे प्रति टनामागे कमिशन आणि 50 लाख रुपये भाडं. मग या बाकी 5 रुपयाचं काय झालं हे त्यावेळेच्या संचालक मंडळाला विचारलं गेलं पाहिजे होतं. हा आदिवासी कारखाना ज्या पद्धतीने संचालक म्हणून आम्ही निवडून आलो, संचालक मंडळ फक्त नावापुरता आहे. संचालक मंडळाला कुठलाही अधिकार त्या ठिकाणी नाही, कारण जे उत्पन्नाचं जे साधन आहे ते साधनामध्ये 50 लाख रुपये हे आदिवासी कारखान्याला वार्षिक भाडं आणि 112 रुपये हे टनामागे,
Rupees 180 received on PhonePe.
112 रुपये हे टनामागे कमिशन हे आदिवासी कारखान्याला मिळणारं उत्पन्न. जेव्हा हा कारखाना या नवीन संचालक मंडळाच्या ताब्यात आला, संचालक मंडळाने एक वर्षी जे 112 रुपयाचं जे कमिशन आहे ते संचालक मंडळाला मिळालं. त्याच्यामध्ये जुनी देणी ही बरीच होती, व्यापाऱ्यांचं देणं आहे, त्याच्यामध्ये जे वर्षानुवर्ष कारखान्यामध्ये कर्मचारी आहेत त्यांचा PFचा पैसा हा देणं आहे. कारखान्यामध्ये जे शासनाचं कर आहे तो कराचा पैसा देणं बाकी आहे. अशा असंख्य गोष्टी या आजसुद्धा कारखान्याला देणं आहे. आणि जेव्हा कारखान्याबरोबर हा सगळा करार झाला असताना कुठल्याही सदस्याला विश्वासात न घेता फक्त दोनच व्यक्तींनी त्या ठिकाणी हा भाडेतत्वावरती केलेला आहे. त्याची फुटेज किंवा त्याचे सगळं चित्रण हे आमच्याकडं आहे. आजही कोणी मागितलं तर ते आम्ही द्यायला तयार आहोत. त्याच्याबद्दल तीळ मात्र कोणी शंका बाळगू नये. पण कुठंतरी राजकीय द्वेषापोटी त्या आदिवासी कारखान्याचा एक कर्मचारी त्याने तक्रार केली की या संचालक मंडळाने अफरातफर केली आणि संचालक मंडळाने फार मोठा भ्रष्टाचार केला, म्हणून या संचालक मंडळावर बरखास्त करा, याच्यावर गुन्हे दाखल करा, अशी यांनी तक्रारी केली. चौकशी समिती आली. चौकशी समितीने त्या ठिकाणी चौकशी केली आणि शेवटी हा कारखाना ज्या उद्देशाने ज्यांनी घेतलेला आहे ते व्यापारी लोक, त्या व्यापारी लोकांनी आणि संबंधित अधिकाऱ्यांनी आणि संबंधित तक्रारदारांच्या संगनमताने त्यांनी त्यांचे निर्णय हे केले आणि त्यांनी कुठंतरी या संचालक मंडळाला दोषी ठरवण्याचं काम त्यांनी केलं. म्हणून 2 महिने या ठिकाणी प्रशासक हे बसलं, पण आम्ही त्याच्या विरोधामध्ये महाराष्ट्र शासनाकडे गेलो. महाराष्ट्र शासनाकडे आम्ही विनंती केली आणि महाराष्ट्र शासनाला आम्ही सगळं इत्थंभूत माहिती दिली. त्या ठिकाणी आमच्या वकिलांनी त्या ठिकाणी आमची बाजू मांडली आणि त्या अनुषंगाने आमची बाजू ऐकून त्या ठिकाणी जे सहकार खात्याचे मंत्री आहेत आदरणीय बाबासाहेब पाटील यांनी या संचालक मंडळाला स्टे दिला. जे प्रशासक होतं ते प्रशासक हे फक्त 2 महिन्यापुरतं होतं. आता उर्वरित कार्यकाळ हा हे संचालक मंडळ बघेल असं त्यांच्याकडनं आलं. हे पत्र हे कालपर्यंत आलं आणि त्या पत्राद्वारे आज काल आम्ही तो चार्ज घेतला आणि आज आमची पुनश्च संचालक मंडळाची बैठक झाली. मध्यंतरी निवडणुकीच्या काळामध्ये बऱ्याचशा अफवा उडल्या की हा कारखाना या संचालक मंडळाने जाणून बुजून बंद पाडला, संचालक मंडळाला दोषी ठरवण्यात आलं. भोळी बाबडी जनता आहे, भोळी बाबडे शेतकरी आहे, बिचारांना त्यांना त्यांच्यावर विश्वास बसला. पण वास्तुस्थिती अशी आहे की या संचालक मंडळाला कुठलाच अधिकार नाही. हे जे संचालक मंडळ आहे हे नावापुरतं आहे. हा कारखाना 15 वर्षासाठी कराराने, हा कारखाना 15 वर्षाच्या कराराने द्वारकाधीश सहकारी साखर कारखान्याला हा कराराने दिलेला गेलेला आहे आणि त्याच्या भाड्यापोटी दर वर्षाला ते 50 लाख रुपये आणि 112 रुपये कमिशन हे या आदिवासी कारखान्याला जे गाळप होईल त्याच्यावर तो मिळणार आहे. ज्या वेळेस सुरुवातीला हे संचालक मंडळ आलं त्यावेळेस त्यांच्याशी आम्ही या सगळ्या गोष्टींची चर्चा केली.
आणि पुढच्या वेळेस सुद्धा याच पद्धतीने हा असा करार तुमचा चालू राहील. 50 लाख रुपये भाडं राहील आणि 112 रुपये राहील. DDC बँकेचं जे कर्ज आहे, जवळजवळ 20 कोटी रुपये ते कर्ज आहे, ते हप्ते हे या द्वारकाधीश कारखान्याने भरायचं, हे सगळं त्या करारामध्ये नमूद आहे. जेव्हा या सगळ्या गोष्टी ठरलेल्या असताना आणि कारखाना जर द्वारकाधीश कारखान्याने भाडेतत्वाने घेतलेला आहे, तर हे संचालक मंडळ तो कारखाना चालवूच शकत नाही, कारण आमच्याकडे तो अधिकारच नाही, तो कराराने त्यांना दिलेला आहे. त्याच्यामुळे तो कारखाना चालवण्यासाठी लागणारा जो पैसा आहे किंवा जी यंत्रणा आहे, ती सगळी यंत्रणा ही कारखाना आम्ही चालू करू, अन्यथा आमच्याकडं पैसे नाही. ज्यावेळेस त्यांनी आम्हाला सांगितलं, त्यावेळेस मी त्यांना या गोष्टीचा स्पष्ट सांगितलं की आमचं संचालक मंडळ या गोष्टीला ठराव देऊ शकत नाही, कारण हा ठराव देण्याचा अधिकार या संचालक मंडळाला नसून हे आमसभेला आहे, कारण ही स्थानिक स्वराज्य संस्था आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना हा जो विषय आहे, हा आर्थिकचा जो विषय आहे, हा आर्थिकचा विषय हा अजेंड्यावर आलेला असतो आणि अजेंड्यामध्ये जेव्हा येऊन ही आम सभेमध्ये याचा निर्णय होतो, कारण इतका मोठा विषय आहे, आर्थिक विषय आहे. आणि जेव्हा आमसभा, वार्षिक सर्वसाधारण सभा, जेव्हा सर्व शेतकरी बांधव याला सहमती देतील, तर आम्ही द्यायला आमची काहीही हरकत नाही, पण फक्त संचालक मंडळाने हा ठराव द्यावा या मताचा मी नाही. कारण आज जर मी त्यांना सहमती देऊन दिली की 20 कोटी रुपये हा कारखाना तारणपोटी यांना 20 कोटी रुपये द्यावं, तर उद्या उठून लोकच आम्हाला म्हणतील की हे अधिकार तुम्हाला कोणी दिले? कारण हा सहकारी तत्वावर चालणारा कारखाना आहे, सगळ्यांचं मत हे त्या ठिकाणी आवश्यक आहे आणि जेव्हा ही मीटिंग होईल तेव्हाच हे विषय येऊ शकतात. पण कुठंतरी त्यांना या गोष्टीचं वाटलं की हे संचालक मंडळ आम्हाला सहकारण्यात असमर्थ आहे, म्हणून त्यांनी हे सगळं षडयंत्र रचलं. जर त्यांच्याकडं त्यांची कुवतच नव्हती, त्या सावंताकडं पैसाच नव्हता, तर आम्ही तर नव्हतो त्याच्याकडे गेलो की बाबा तू कारखाना घे. हा कारखाना त्याने घेतला आणि हा कारखाना घेण्यामागचा उद्देश सुद्धा तोच आहे. तो व्यापारी आहे, तो शेतकरी नाही.
तो व्यापारी आहे, त्याला व्यापार करायचा आहे आणि त्या व्यापाऱ्याने त्याने व्यापारी दृष्टिकोन असा ठेवला की हा आदिवासी कारखाना मी जर घेतला तर माझा द्वारकाधीश कारखाना फार जोरात चालेल. कारण या ठिकाणी जे दुसरं उत्पादन आहे हे आदिवासी कारखान्यामध्ये दुसरं उत्पादन होत नाही. ऊसापासून या ठिकाणी फक्त साखरेचं उत्पादन होतं, दुसरं बाय प्रोडक्ट या ठिकाणी निघत नाही. आणि बाय प्रोडक्ट म्हणजे दुसरं उत्पादन हे द्वारकाधीश कारखान्यामध्ये होतं. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर इथेनॉल, आज इथेनॉलची ही प्रचंड प्रमाणामध्ये या राज्यामध्ये, देशामध्ये मागणी आहे आणि त्याला भावही जास्त आहे. तो आदिवासी कारखान्याकडे नाही आहे, ते त्यांच्या कारखान्याकडे आहे. म्हणून हा आदिवासी कारखाना स्टँड बाय घ्यायचा, आपण तात्पुरत्या स्वरूपावर घ्यायचा. हा कारखान्याला वर्षाचं 50 लाख रुपये जाईल तर जाईल, भाडं जाईल, 50 लाख रुपये भाडं जाईल. हा कारखाना चालला काय, बंद झाला काय, पण इथला हा जो सगळा ऊस आहे, हा सगळा नोंदणी झालेला ऊस, आदिवासी कारखान्याचा ऊस हा माझ्या ठिकाणी नेता येईल आणि मला पैसे कमवता येतील. मग इथला आदिवासी जगो किंवा मरो, हे या द्वारकाधीश कारखान्याच्या सावंतला हे आदिवासी शेतकरी आहे आणि हा आदिवासी कारखाना बंद पडला पाहिजे म्हणून यांची कुठंतरी ही राजनीती आहे, हे राजकारण आहे. हा कारखाना बंद पडला पाहिजे, हे संचालक मंडळ बदनाम झालं पाहिजे म्हणून यांनी हे सगळं षडयंत्र रचलं आणि मैदान आहे. तुझ्यात जर हिंमत असेल सावंत.
आदिवासी शेतकरीचा कणाच मोडला जाईल. जे नाईक साहेबांचं, माणिकराव दादाचं स्वप्न आहे की आमचा आदिवासी शेतकरी स्वयंपूर्तीने त्याचा उभा राहिला पाहिजे, त्याचा परिवार हा चांगला झाला पाहिजे, त्याची पारिवारिक परिस्थिती सुधारली पाहिजे. कुठंतरी याला गालबोट लागतं आहे आणि ते आम्ही कदापि होऊ देणार नाही. पुनश्च मी त्या सावंताच्या परिवाराला, त्यांना सगळ्यांना या आपल्या प्रसार माध्यमातून विनंती करतो की तुमचं काही असेल, तुमच्याकडे जर पैसा नसेल, तुमची प्रॉपर्टी गहाण ठेवा, पण हा आदिवासींचा कारखाना चालू ठेवा. आणि तुमच्याकडे तेही होत नसेल तर तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुम्हाला मदत करू, पण हा कारखाना चालू करू. पण अरेरावीची भाषा, कुठं आडमोडीचं धोरण आणू नका. तुम्हाला सहकार कायदा काय आहे तेही समजतं, मलाही समजतं. जर तुम्हाला 20 कोटी काय 50 कोटी लागत असेल, ते देण्याचा अधिकार माझा नाही, तो जनतेचा अधिकार आहे. तुम्ही या, तुमच्या समोर मी आमसभा घेतो, सर्वसाधारण सभा घेतो, त्या सर्वसाधारण सभेमध्ये सांगा तुम्ही, तुम्हाला किती जागा पाहिजे, तुम्हाला किती त्या ठिकाणी तो पैसा लागणार आहे हा आदिवासी कारखान्यासाठी. जर ती जनता जनार्दन देत असेल तर आम्ही काहीच नाही, कारण जनता जनार्दनच्या आशीर्वादाने आम्ही त्या ठिकाणी संचालक म्हणून निवडून आलेलो आहोत. पण कुठंतरी हे सुडाचं राजकारण तुम्ही सावंत तुम्ही थांबवा, हीच तुम्हाला या प्रसार माध्यमाच्या वतीने विनंती करतो. आदिवासींचा छळ करणं थांबवा. अजूनही आदिवासी पारतंत्र्यात जगतोय असं मला वाटतं आहे. आदिवासींना जर खरं सुटका जर करायची असेल तर हा आदिवासी कारखाना चालू झाला पाहिजे, एवढंच कळकळीने विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय सहकार, जय आदिवासी.